झारखंडच्या रांचीमध्ये ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं टाकलेल्या छाप्यात मंत्री आलमगीर आलम यांच्या सचिवांच्या नोकराच्या घरून 30 कोटीहून अधिक रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. ईडीकडून या रकमेची मोजणी अजून सुरूच आहे. बँकेचे कर्मचारी तसंच पैसे मोजणाऱ्या मशीनच्या मदतीनं हे काम अद्याप सुरू आहे. झारखंडचे मुख्य अभियंता विरेंद्र राम यांनी गेल्या वर्षी आर्थिक घोटाळ्यासंदर्भात अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा अधिक तपास करण्यासाठी हे छापे घातले जात आहेत. दरम्यान पंतप्रधानांनी ईडीच्या या कारवाईबाबत विरोधकांवर निशाणा साधला आहे. ईडीनं या कारवाईतून कोट्यवधी रुपये जप्त केले आहेत. मात्र विरोधक ईडीच्या कारवाईवरून पंतप्रधानांनाच लक्ष्य करत आहेत. तरी देखील आपण हे काम करायला हवं की नको, असा सवाल त्यांनी जनतेला केला.
आपने देखा होगा, अभी घर जाओगे तो टीवी पे देखना, आज यहां पड़ोस में झारखंड में नोटों के पहाड़ मिल रहे हैं, नोटों के पहाड़. लोगों ने चोरी किया, माल पकड़ रहा है मोदी वहां. अब मुझे बताइए, मैं चोरी बंद कर दूं, इनकी कमाई बंद कर दूं, इनकी लूट बंद कर दूं, तो मोदी को गाली देंगे कि नहीं देंगे? देंगे कि नहीं देंगे? लेकिन गाली खा करके मुझे काम करना चाहिए कि नहीं करना चाहिए? आप मुझे बताइए.